नमस्कार, मी आदित्य गाडगे, पत्रातालीम युवक मंडळ उत्सव अध्यक्ष. आज यंदाच्या वर्षी आपण एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. या वर्षी आपण बर्फी महोत्सव म्हणून सादर केलेला आहे. बर्फी पाचशे एक किलो पूर्ण बर्फी आपण केलेली आहे आणि पूर्ण बर्फी जी आहे ते सगळं करताना आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पण चांगले योगदान दिलेलं आहे. आणि आपण ब- पाहू शकता की पाचशे एक किलो बर्फी ही हे आपण पूर्ण सोलापुरातले येणारे किंवा पत्रा तालमीमध्ये येणारे जेवढे पण मंडळ असतील आणि जेवढे पण आपल्या मंडळाकडनं येणारे कार्यकर्ते असतील, त्या लोकांना आपण ती बर्फी वाटणार आहे. अं, यंदाच्या वर्षी आगळा वेगळा उपक्रम आपण केलेला आहे.
किती किलो बर्फी आणि त्यात काय काय टाकून बर्फी तयार करतो?
अं, बर्फी ही पाचशे एक किलो बर्फी आहे. अं, खव्यापासून, प्युअर खव्यापासून तयार केलेली बर्फी आहे आपली ही. अं, त्यामध्ये आपण अं, डालड्याचा वगैरे वापर न करता अं, तुपाचा वापर जास्तीत जास्त करून बर्फी तयार केलेली आहे.
किती दिवस लागले?
अं, बर्फी करायला अं, दीड दिवस लागला. पूर्ण बर्फी तयार व्हायला मॅक्सिमम दोन दिवस लागले.